हरभऱ्याच्या दरात मोठी घसरण झाल्याने शेतकरी संकटात सापडले आहेत. अकोला बाजारात दर 300 ते 400 रुपयांनी प्रति क्विंटल घटले आहेत. मोठ्या प्रमाणात आवक वाढल्याने हे दर कोसळले असून शेतकरी हमीभाव वाढण्याची मागणी करीत आहेत. अकोला जिल्ह्यातील हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सध्याची परिस्थिती चिंताजनक ठरत आहे, कारण बाजारात मोठ्या प्रमाणावर हरभऱ्याची आवक वाढल्याने दरात 300 ते 400 रुपयांची मोठी घसरण झाली आहे. हंगामाच्या सुरुवातीला हरभऱ्याला समाधानकारक दर मिळत होते, मात्र मागील काही दिवसांपासून शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. सुरुवातीला बाजारात मालाची आवक तुलनेने कमी असल्याने दर स्थिर होते, मात्र आता मोठ्या प्रमाणावर शेतकरी हरभरा विक्रीस आणत असल्याने पुरवठा वाढला आणि दर गडगडले. विशेषतः मागील काही दिवसात 200 ते 300 रुपयांची मोठी घट पाहायला मिळत आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. सध्या हरभऱ्याचे दर खालच्या पातळीवर स्थिरावले असले तरी पुढील घसरण होण्याची शक्यता कमी आहे. शेतकरी संघटनांनी सरकारने हमीभावात खरेदी वाढवावी आणि निर्यात धोरण अधिक प्रभावी करावे अशी मागणी केली आहे. तसेच बाजारातील स्थिरता राखण्यासाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणे आवश्यक असल्याचे मत तज्ज्ञांनी व्यक्त केले आहे. बाजारातील परिस्थितीचा विचार करूनच शेतकऱ्यांनी विक्री करावी अशी संघटनांची भूमिका आहे. हरभऱ्याचे दर वाढण्यासाठी मागणी वाढणे आणि सरकारी हस्तक्षेप गरजेचा आहे. शेतकऱ्यांना योग्य दर मिळावा यासाठी प्रशासनाने तात्काळ पावले उचलण्याची गरज आहे.